डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या साठाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आंबेडकर गार्डन येथील पुतळ्याला हार अर्पण करून मान्यवरांनी अभिवादन केलं. यावेळी गांधी चौकी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे, आर पी आयचे योगेश कांबळे, पी आर पीचे जैलाब शेख, काँग्रेस पक्षाचे सिद्धार्थ जाधव यांच्यासह आंबेडकर प्रेमी व सर्व पक्षाचे तसेच मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. दामोदर बनसोडे यांनी पंचशील पठण करून बुधवंदना म्हटली. यावेळी आर पी आय युवकचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष योगेंद्र कांबळे यांनी विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर यांच्या जीवनातील विविध कार्यांची माहिती सांगितली. या प्रसंगी पी आर पी आय युवकचे मिरज शहर संघटक पृथ्वीराज रांजणे, सांगलीवाडी शहर अध्यक्ष निखिल कांबळे, भारिप विद्यार्थी आघाडीचे Rishikesh Mane, all India S C S T railway संघटनेचे मिरज शाखा अध्यक्ष विशाल होवाळ, पवन कांबळे, अविनाश वाघमारे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.